गावातील प्रवासासाठी ST महामंडळाची बससेवा महत्त्वाची भूमिका बजावते. गावातील वाहतूक ही STवर अवलंबून आहे. अनेक शालेय, कॉलेजचे विद्यार्थी ST बसमधून रोजच प्रवास करतात. त्यामुळे नेहमी ST बस तुडुंब भरलेल्या असतात. त्यात महिलांना अर्धे तिकीट असल्यामुळे मोठ्या प्रमाणात महिला वर्ग देखील प्रवास करतो. गर्दीमध्ये जागा मिळवण्यासाठी प्रत्येकाची धडपड असते. मात्र जागेसाठी शॉर्टकट वापरणे एका तरुणाला महागात पडले आहे. सोशल मीडियावर त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. बस स्थानकावर एक बस आल्यानंतर त्याच्या मागे प्रवाशांची तुडुंब झुंबड उडालेली असते. उभे राहून देखील अनेक प्रवासी प्रवास करतात. उभे राहायला लागू नये म्हणून एका व्यक्तीने अनोखा जुगाड केला आहे. सोशल मीडियावर बीडमधील त्या व्यक्तीचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. व्हायरल झालेला व्हिडिओ बीडमधील पाटोदा बस स्थानकातील आहे. यामध्ये जागा मिळवण्यासाठी वापरलेला शॉर्टकट महागात पडला आहे. खिडकीतून जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या या विद्यार्थ्याने खिडकीची चौकट घेऊन जमिनीवर पडला आहे. सोशल मीडियावर व्हिडिओ हा खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. तर बघूया आपण ट्विटरवर एका सोशल मीडियावरील RJ हैरतंगेज या अकाउंटवर सदर व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. या बीडमधील व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की एक तरुण विद्यार्थी बसमध्ये जाण्याचा प्रयत्न करत आहे. बस प्रवाशांची खचाखच भरलेली दिसून येत आहे. त्यामुळे हा विद्यार्थी दारातून नाही तर चक्क खिडकीतून बसमध्ये चढण्याचा प्रयत्न करीत आहे. सीट पकडण्याच्या नादात हा तरुण खिडकीतून बॅग सीटवर ठेवतो. खिडकीतूनच बसमध्ये चढण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र यावेळी तो तरुण खिडकीच्या चौकटीसह जमिनीवर कोसळतो. बस स्थानकावर असणाऱ्या दुसऱ्या व्यक्तीने हे सर्व कॅमेऱ्यात कैद केले आहे. सोशल मीडियावर व्हिडिओ तुफान व्हायरल झाला असून.